श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 2 सप्टेंबर 2024 शेवटचा पाचवा श्रावण सोमवार आणि या दिवशी आलेले आहेत सोमवती अमावस्या. जेव्हा अमावस्या ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. या सोमवती अमावस्येला पिठोरी अमावस्या, दर्श अमावस्या तसेच श्रावण अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. श्रावण महिन्यामध्ये येणारी ही सोमवती अमावस्या अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. या अमावस्येच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांची पूजा केली जाते. या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया संपूर्ण दिवस व्रत करून माता पार्वतीची पूजा करतात, अखंड सौभाग्यासाठी प्रार्थना करतात. तसेच हा दिवस आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहे. या अमावस्येच्या दिवशी आपले पितृ हे पृथ्वीवरती येत असतात. त्यांना प्रसन्न करण्यासाठी आणि तृप्त करण्यासाठी काही सेवा आणि उपाय जे आहेत तर ते केले जातात. तसेच प्रत्येक अमावस्येच्या दिवशी आपण साक्षात धनाची माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करत असतो. त्याचबरोबर या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सुद्धा सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या श्रावण सोमवती अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला घरामध्ये अशा ठिकाणी थोडासा दही भात ठेवायचा आहे. हा दही भात घरामध्ये ठेवल्याने घरातील इडापिडा, अडचणी, नकारात्मकता, दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मीची कृपा राहील. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला सोमवती अमावस्याच्या दिवशी म्हणजे 2 सप्टेंबरला अमावस्या आहे तर या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी म्हणजेच रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जेव्हा तुमची रात्रीची सर्व कामं आवरतील आणि जेव्हा तुम्ही झोपायला जाणार आहे तर झोपण्यापूर्वी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो घरामध्ये करायचा आहे. हा उपाय आपल्याला घरामध्ये का करायचा आहे? जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर घरामध्ये अनेक अडचणी निर्माण होत असतात. जसे की आपल्या घरामध्ये पैसा हा टिकत नाही. आपण जे कष्ट आणि मेहनत करतो तर त्या कष्टातून आणि मेहनतीतून आलेला पैसा आपल्या घरात स्थिर राहत नाही. कोणत्या नि कोणत्या कारणातून पैसा हा घरातून निघून जातो. तसेच घरातील मुलांची प्रगती होत नाही. मुलं खूप हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही.
तसेच घरामध्ये लग्नाच्या वयाचे मुलं मुली असतात, परंतु त्यांचा विवाह योग हा जुळून येत नाही. कुंडलीमध्ये काहीतरी दोष जे आहेत तर ते सांगितले जातात. तसेच मुलं भरपूर शिकलेले असतात, परंतु त्यांना नोकरी प्राप्ती होत नाही, कुटुंबाची प्रगती होत नाही. घरामध्ये सतत एक व्यक्ती आजारी पडला की पुन्हा दुसरा व्यक्ती आजारी पडतो, यासारख्या समस्या आपल्या घरामध्ये येत असतात. तसेच घरामध्ये सतत वाद विवाद, कलह, भांडणं होत असतात, कुटुंबामध्ये एकोपा राहत नाहीत. आणि म्हणून तुम्हाला प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येला हा दही भाताचा उपाय नक्की करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडासा भात शिजवायचा आहे. जरी तुम्ही जेवणामध्ये हा भात बनवलेला असेल तर त्यातला भात हा तुम्हाला घ्यायचा नाही, हा उतारा करायचा आहे. यामुळे आपल्याला हा भात जो आहे तर तो सेपरेट साईडला एक वाटीभर शिजवायचा आहे. या भातामध्ये आपल्याला मीठ आणि तेल हे घालायचं नाहीत. अळणी भात आपल्याला वाटीभर बनवायचा आहे. यानंतरनं या भातावरती आपल्याला 2 चमचे दही टाकायचं आहे, थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे आणि चिमूटभर काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत. यानंतरनं हा जो भात आहे तर हा आपल्याला हातामध्ये घेऊन आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. यानंतरनं हा भात आपल्या घरामध्ये संपूर्ण भिंतींना टच करायचा आहे. आपल्या घरामध्ये जे कोपरे असतात तर त्या कोपऱ्यांमध्ये टच करायचा आहे. टच करत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. यानंतरनं हा भात तुम्ही उतरवल्यानंतरनं आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला वरपासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. खास करून घरामध्ये लहान मुलं आणि आजारी व्यक्ती असेल, तसेच ज्या व्यक्तीला सतत अपयश येत असेल, त्या व्यक्तीची कोणतीच महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल तर या व्यक्तींवरून तुम्हाला हा उतारा आवर्जून करायचा आहे. यानंतरनं हा दही भात आपल्याला घेऊन आपल्या बाथरूममध्ये ठेवायचा आहे. बाथरूमची खिडकी असेल किंवा एखादा टब तुम्ही पालथा घालून त्यावरती हा भात तुम्हाला ठेवून द्यायचा आहे आणि बाथरूमचा दरवाजा हा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. यानंतरनं तुम्हाला रात्रभर हा भात बाथरूममध्येच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा 3 सप्टेंबरला तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. या अमावस्येची समाप्ती 7:24 होणार आहे. 7:24 अगोदरच तुम्हाला सकाळी उठायचं आहे. उठल्यानंतरनं तुम्हाला थोडंसं पाणी बकेटमध्ये घेऊन मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचं आहे. तो दही भात उचलायचा आहे आणि घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. बाहेर घेऊन गेल्यानंतर ना एखादी पत्रवाळी किंवा पेपर किंवा वहीचा पुठ्ठा घेऊन त्यावरती तुम्हाला हा भात टाकून द्यायचा आहे. हा भात अशा ठिकाणी टाकायचा आहे की तिथे कुत्रे, पक्षी किंवा कावळे येऊन तो भात खाऊन जातील. अशा पद्धतीने हा भात आपल्याला घराच्या बाहेर नेऊन ठेवायचा आहे. किंवा तुमची गच्ची असेल तर गच्चीवरती सुद्धा हा भात तुम्ही ठेवू शकता. यानंतर घरामध्ये येताना आपण जे पाणी बाहेर ठेवलं होतं तर त्या पाण्याने आपल्याला हातपाय थोडेसे ओले करायचे आहेत.
ओले करणं शक्य नसेल तर थोडंसं पाणी अंगावरती शिंपडायचं आहे आणि घरामध्ये येऊन तुम्हाला स्नान करून तुमची नित्यकर्म जे आहेत तर ते तुम्हाला करायचे आहेत. हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला या सोमवती अमावस्येच्या दिवशी रात्री करायचा आहे. करून पहा. कितीही प्रखर पितृदोष तुमच्या घराला किंवा तुम्हाला लागलेला असेल तर तो संपूर्णपणे नष्ट होईल. यामुळे आपल्या जीवनातील अनेक अडचणी ह्या दूर होतील. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदायला सुरुवात होईल. यामुळे तुम्ही न चुकता हा उपाय या सोमवती अमावस्येला करा, कारण ही अमावस्या खूप महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. त्याचबरोबर या दिवशी आपल्या पितरांच्या स्मरणार्थ आपल्याला थोडंफार दान हे नक्की करायचं आहे. मग दान तुम्ही अगदी थोडेसे तांदूळसुद्धा दान करू शकता. एखाद्या गरीब व्यक्तीचं पोट भरेल इतके तुम्हाला पांढरे तांदूळ किंवा काळे तीळ जे आहेत तर ते दान करायचे आहेत. या दिवशी आपण जे दान करतो त्याचं पुण्य इतकं आपल्याला मिळत असतं की ते आपण मोजूसुद्धा शकत नाही. अनन्यसाधारण पुण्यप्राप्ती आपल्याला होत असतं. यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर थोडंफार दान हे गरजू व्यक्तींना नक्की करा. तसेच तुमच्या घराजवळ जर एखादी पवित्र नदी असेल, गंगा असेल तर तिथे जाऊन तुम्ही नक्की स्नान करा, कारण या सोमवती अमावस्येला स्नानाला आणि दानाला खूप महत्त्व दिलं जातं. जेव्हा तुम्ही हे स्नान करता तेव्हा तुम्हाला लागलेले दोष, नकारात्मकता, शत्रुत्रास हा नष्ट होतो आणि तुमच्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात. तर अशा पद्धतीने हे उपाय आपल्याला येत्या श्रावण सोमवारी सोमवती अमावस्येला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.